नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हा श्रावण महिना आहे. हा काय आहे? श्रावण महिना आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये काय असतं? श्रावण महिन्यामध्ये करायचं असते व्रतवैकल्ये, उपवास धरायचे असतात. आणि श्रावण महिन्यामध्ये काय करायचं असते माहीत आहे? जास्तीत जास्त भक्ती करायची असते, जास्तीत जास्त सेवा करायची असते, जास्तीत जास्त नामस्मरण करायचं असते. श्रावण महिना हा 12 महिन्यातला पवित्र असा श्रावण मास. आपण काय म्हणतो माहीत आहे? श्रावण मासात बरसती धारा, श्रावण मासी बरसती धारा, तो श्रावण आहे पवित्र सारा, तो श्रावण आहे पवित्र सारा. त्या श्रावण मासात जेवढे काही सत्कर्म करता येईल, जेवढं काही पुण्याचं काम करता येईल, जेवढं काही तुम्हाला चांगलं वागता येईल, जेवढं अन्नदान करता येईल, जे जे तुमच्याच्यानं होईल ते ते तुम्हाला श्रावण महिन्यात करायचंय. मग कोण कोण काय करते माहित आहे? अन्नदान करते, पारायण करते, पोथ्या ऐकते, अजून काय करतात हो? गंगेला जाते, गंगेचं पाणी आणते, गंगेला जाते, गंगेचं पाणी आणतात आणि शिवावर ओततात. शिवावर म्हणजे शंभू महादेवावर. त्याला काय म्हणतात माहित आहे? कावड. परवाच आमच्या गावातून कावड निघाली. कावड 25 किलोमीटर गंगा आहे आणि 25 किलोमीटर गंगेला जाऊन काय श्रद्धा हो? 25 किलोमीटर गंगेला जाऊन पायानं जाऊन कावड लावून खांद्यावर दोन तांबे दोन्हीकडे लावून कावड भरून आणून महादेवावर टाकून महाप्रसादाचं नियोजन केलं. हा आहे पवित्र महासंगम श्रावण मास. श्रावण मासामध्ये शनिवार धरतात, सोमवार धरतात, देवावर बेल वाहतात, फुलं वाहतात. जेवढी माझ्या महिला भगिनी तर जेवढी श्रद्धेने mahdevachi bhakti करतात हो, mahdevachi bhakti करतात. कारण सगळ्या 12ही महिन्यामध्ये पवित्र असा हा श्रावण महिना. आणि या श्रावण महिन्यामध्ये काय असते हो? चौकड हिरवळ.
नटून थटून शेती बसलेली असते, हिरवं पांघरून घेऊन शिवार बसलेले असतात, निसर्गाच्या सरी बरसतात आणि जिकडे तिकडे हिरवे हिरवेगार डोंगर, नदी नाल्या भरून वाहतात आणि डोंगर सगळा हिरवागार दिसतो. श्रावण महिन्यामध्येच सगळीकड निसर्गरम्य करमण्यासारखा जर असल महिना कोणता आणि ऋतू कोणता, तर तो फक्त श्रावण महिना. श्रावण महिना. नदी नाल्याला पूर येतो, नदी नाल्याला पूर येतो, शेतीमध्ये पीक असतो आणि तो निसर्ग काय करतो, समतोल प्रमाणे पाऊस पडतो, समतोल प्रमाणे ऊन पडतं, समतोल प्रमाणे वारा वाहतो. त्यावेळेस ते पीक छोट्याचं मोठं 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 होतं. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण काय करतो माहीत आहे? शंभो महादेवाची भक्ती जास्तीत जास्त करतो, करतो ना? सगळेजण महादेवाची भक्ती जास्त करतात आणि श्रावण महिना हा विशेष मानला जातो की शंभो महादेवाच्या भक्तीसाठी, शंभो महादेवाच्या शक्तीसाठी, शंभो महादेवाच्या भक्ती शक्तीमध्ये श्रावण महिन्यापासून सणाला सुरुवात होते. गणपती येतो, हरतालिका येते, महालक्ष्म्या येतात. आता सणाची अशी रेलचेल चालू असते. सण आता सुरू होण्यावर आहेत आणि ते सण सुरू झाले की माझ्या महिला भगिनीची धावपळ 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 यांच्या मागं सुरू होते. आणि त्या मोठ्या आनंदाने नटून थटून उपवासी राहून निरहारी राहून श्रावण महिन्याचा एक टाइम जेवण करून उपवास पकडतात. तो महिला भगिनी एक टाइम जेवण करतात, फराळ करतात, फराळ न करता निराहारी राहतात, पण प्रसन्न मनानं आनंदाचं वातावरण घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये असते. श्रावण महिना आणि श्रावण महिना खरंच हा पवित्र महिना, पावन महिना आपला समजला जातो. तो कोणता महिना? श्रावण महिना. चला तर मग या श्रावण महिन्याचा सगळ्यांनी आनंद लुटावा. नमस्कार. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवत जा, आपल्या प्रतिक्रिया कळवत जा.